नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारच्या दिवशी अर्थात सोमवती अमावस्येला करण्याचा सर्वोत्तम उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचे नाराज असलेले पित्र तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, तुमच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. कारण पितृदोष हा दैवी कोपा इतकाच महत्त्वाचा समजला जातो आणि त्याचं निवारण करणं खूप आवश्यक आहे. काही जणांना तर प्रखर स्वरूपाचा म्हणजे तीव्र स्वरूपाचा पितृदोष सांगितलेला असतो, त्यामुळे त्यांच्या कामात बऱ्याच अडचणी येतात किंवा मग अडचणींची रांग एका पाठोपाठ एक लागलेलीच असते. जसं की त्या व्यक्तीला मूलबाळ न होणं किंवा विवाहामध्ये अडचणी येणं, मुलबाळं असूनसुद्धा त्यांच्या शिक्षणामध्ये नोकरीमध्ये अडचणी येणं किंवा मग असं होतं हाती घेतलेलं काम बऱ्याच वेळा अयशस्वी होणं. तर अशा अडचणी तीव्र पितृदोष असला की आपल्याला दिसायला लागतात. आणि कधीकधी हा पितृदोष निवारण करण्यासाठी काही खर्चिक विधीसुद्धा आपल्याला सांगितलेले असतात. पण लवकरच सोमवती अमावस्या येत आहे, त्यानिमित्ताने तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा विधी करण्याची अजिबात गरज नाही. तुमचा पितृदोष संपून गेल्याशिवाय राहणार नाही. तर हा पितृदोष संपुष्टात येण्यासाठी नक्की उपाय काय करायचे आहेत तेच आपल्याला या व्हिडिओतून जाणून घ्यायचं आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिल 2024ला म्हणजे सोमवारच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. अर्थात वाराच्या नावावरूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या हे नाव मिळालेलं आहे. मराठी वर्षातील ही सगळ्यात शेवटची अमावस्या असणार आहे आणि दुसऱ्या दिवसापासून नवीन मराठी वर्ष आणि चैत्र महिन्याचा प्रारंभ होणार आहे. तर 8 एप्रिलला सोमवती अमावस्या आहे, पण ती नक्की कधी सुरू होणार आहे त्याची वेळ आपण जाणून घेऊया. कारण कोणतीही अमावस्या असो किंवा कोणतीही पौर्णिमा असो किंवा इतर कोणतीही तिथी असो, ती नक्की सुरू कधी होते, समाप्त कधी होते ही वेळ जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून त्या वेळेनुसार आपल्याला उपाय करणं अतिशय सोपं जातं किंवा त्या वेळेनुसार आपण उपाय करू शकतो. 7 एप्रिल 2024ला म्हणजे रविवारच्या उत्तर रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी अमावस्येला प्रारंभ होणार आहे. अर्थात तेव्हा सोमवार लागलेला सुद्धा असेल. आणि 8 एप्रिल 2024ला म्हणजे सोमवारच्या रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. अमावस्येची वेळ तुम्हाला समजली, आता उपाय काय करायचा आहे तो जाणून घेऊया. तर सोमवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, जेव्हा तुमची अंघोळ वगैरे होईल किंवा म्हणजे अंघोळ वगैरे झाल्यावर लगेच तुम्ही हा उपाय करायला घेऊ शकता किंवा मग दुपारी 12 वाजेच्या आत हा उपाय तुमचा करून झाला पाहिजे. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला 1 चमचा गाईचं दूध टाकायचं आहे. त्यानंतर थोडेसे म्हणजे चिमूटभर तुम्हाला काळे तीळसुद्धा या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची वस्तू तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायला लागणार आहे, ती म्हणजे कुश.
जेव्हा तुम्ही काही दशक्रिया विधी किंवा मृत व्यक्तींचे जे काही विधी केले जातात किंवा पितृश्राद्धासारखा जो काही विधी केला जातो त्यावेळेस तुम्ही कुशाचा धागा जो कोणी पितृश्राद्ध करतो किंवा गेलेल्या व्यक्तीचा मुलगा वगैरे तेव्हा त्या पितृकार्याला बसतो तर त्याच्या हातामध्ये घालायला तो कुशाचा धागा दिला जातो बघा. तर तो कुशाचा धागासुद्धा तुम्हाला या पाण्यामध्ये म्हणजे दूध मिश्रित आणि तीळ मिश्रित पाण्यामध्ये टाकायचा आहे. पण तुम्हाला जर हा धागा किंवा कुशाचा धागा ज्याला आपण म्हणतो किंवा कुश जी वनस्पती आहे ती तुम्हाला जर मिळालीच नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये दुर्वाची 1 किंवा 2 काड्या टाकायच्या आहेत. आणि दुर्वासुद्धा तुम्हाला मिळाल्या नाही तर काही तुळशीची पानंसुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये मिक्स करू शकता. पण यासाठी तुम्हाला तुळशीची पानं जवळपास मग शनिवारीच तोडून ठेवावी लागतील, कारण आदल्या दिवशी असणार आहे रविवार, रविवारी आपण तुळशीला हात लावत नाही आणि सोमवारच्या दिवशी तर अमावस्या आहे, अमावस्येला सुद्धा आपल्याला तुळशीची पानं तोडायची नसतात. त्यामुळे मग हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीची पानं शनिवारीच तोडून ठेवावी लागतील. पण कधी जर तुम्हाला कुशाचा धागा मिळाला नाही तर, कुशाचा धागा मिळाला नाही तर दुर्वांचा पर्याय मी तुम्हाला सांगितला किंवा तुळशीच्या पानांचा पर्याय सांगितलेला आहे, कारण या तीनही गोष्टी पितृकार्यामध्ये वापरल्या जातातच. तर मग असं तांब्यामध्ये आपण ज्या काही वस्तू टाकलेल्या आहेत, पाणी, 1 चमचा दूध, काळे तीळ, त्यानंतर कुशाचा धागा किंवा मग तुम्हाला ज्या वस्तू मी सुचवल्या त्या, तर ते घेऊन तुम्हाला जायचं आहे एखाद्या पिंपळाच्या झाडाजवळ आणि पिंपळाच्या झाडाजवळ पिंपळाच्या मुळाशी तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. तर पाणी अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर सर्वात पहिला मंत्र आहे ओम नमः शिवाय, त्यानंतर म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा त्याच्यानंतर तुम्ही हा एक मंत्र म्हणू शकता ज्याला आपण शिवगायत्री मंत्र म्हणतो. तर तो मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. तर या तिन्ही मंत्रांपैकी तुम्ही कोणताही एक मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालेल, किंवा मग भगवान शिवशंकरांचा एक मंत्र म्हणायचा ओम नमः शिवाय आणि त्याच्यानंतर म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर हा जेव्हा तुम्ही मंत्र म्हणतात तर मंत्र वगैरे म्हणून झालं की तुम्हाला काय करायचं आहे, त्या पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर 7 प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही मनातल्या मनात तुमच्या पितरांसाठी प्रार्थना करू शकता की हे पितरांनो, आमच्याकडून जी काही चूकभूल झाली असेल ती आम्हाला म्हणजे ती तुमच्या पोटात घ्या, आम्हाला मोठ्या मनाने माफ करा, तुमची कृपादृष्टी आमच्या घरादारावर किंवा आपल्या घरादारावर कायम राहू द्या. कारण पित्र म्हणजे आपल्याच घरातील कोणीतरी त्या व्यक्ती असतात आणि त्यांच्या नावाने आपण हे कार्य करायला पिंपळाच्या झाडापाशी गेलेलो असतो.
तर त्यासाठी तुम्ही पितरांची क्षमा मागा, त्यांचं स्मरण करा. पितृदेवो भव पितृदेवो भव या मंत्राचा तुम्ही सतत म्हणजे तुमच्या मनातल्या मनात जप करू शकता किंवा मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही पितरांसाठी याचनासुद्धा करू शकता. हा सगळा विधी करून झाला आणि तुम्हाला जेव्हा घरी परतायचं आहे, घरी जायला निघायचं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एका पंतीमध्ये मोहरीचं तेल ओतायचं आहे आणि या मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला एकेरी वातसुद्धा लावायची आहे. त्यासाठी मग जेव्हा तुम्ही घरून निघतात हा सगळा विधी करण्यासाठी तेव्हाच तुमच्याबरोबर पंती असेल, एक वात असेल, मोहरीचं तेल असेल, तर या सगळ्या गोष्टी घेऊनच मग तुम्हाला निघायचं आहे. हा दिवा एकदा प्रज्वलित केला, त्या दिव्याला नमस्कार केला, मनातल्या मनात तुम्ही हा विधी सगळा कशासाठी केला हे सगळं सांगून झालं की तुम्हाला घरी निघायचं आहे. परत या दिव्याकडे किंवा पिंपळाच्या झाडाकडे तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये. वाटेत तुम्हाला इतर कुणाच्याही घरी जायचं नाही. जर तुम्हाला जायचंच असेल तर मग तुम्ही जाऊ शकता भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये. तर ते कशासाठी हेही मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही तुमच्या घरी शिवलिंग ठेवत नसाल तरच मग तुम्ही या शिवमंदिरात जाऊ शकता. शिवमंदिरात गेलात तर शिवलिंगावर सर्वप्रथम तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधामध्ये काळे तीळ टाकून त्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी पुन्हा पाण्याचा अभिषेक करून म्हणजे पाण्याने ते शिवलिंग स्वच्छ करून तुम्हाला त्या शिवलिंगावर एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे पांढऱ्या रुईचं फूल, ज्याला अर्कवृक्षाचं फूल किंवा मंदारचं फूल म्हटलं जातं आपल्या मराठी भाषेमध्ये. तर मग ते फूल तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. पांढरी रुई नसेल तर जी थोडीशी निळसर रंगाची रुई असते तिचं फूल जरी तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालतं. पितृदोष घालवण्यासाठी किंवा पितृकार्यासाठी पांढऱ्या रुईच्या फुलालासुद्धा तितकंच महत्त्व आहे. आणि अमावस्या तिथीच्या दिवशी पितरांना मुक्ती असते, म्हणजे ते जलाशयाच्या ठिकाणी आपल्याला प्रसन्न होऊ शकतात. म्हणजे त्यासाठीच बऱ्याच वेळा अमावस्येचे जे काही उपाय आहे ते पाण्याच्या ठिकाणी जाऊन करायला लावतात किंवा मग घरच्या घरीसुद्धा बऱ्याच वेळा आपण अमावस्येच्या दिवशी जिथं आपलं पाणी पिण्याचं भांडं असतं, माठ असतो, तिथेसुद्धा आपण दिवा लावत असतो किंवा मग एक तांदळाचा दाना, मी तुम्हाला त्याचा उपाय सांगितला होता की तो आपण माठाजवळ ठेवू शकतो पितरांचं स्मरण करून आणि नंतर तो शिवलिंगावर वाहू शकतो. पण या सोमवती अमावस्येच्या निमित्ताने खास करून आपल्याला हाच उपाय करायचा आहे की आपल्याला शिवलिंगावर ते रुईचं फूल वाहायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला शिवमंदिरात जायचं नसेल तर मग मोहरीचा दिवा लावल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्या स्वतःच्या घरी येऊ शकता आणि तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे सेम याच पद्धतीचा विधी करू शकता. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे, तिथे सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर तुम्ही मंदिरातच हा विधी करून येणार असाल घरी तर तुम्ही मंदिरात सुद्धा एक तुपाचा दिवा लावून येऊ शकता किंवा मग कापूरची आरती तरी तिथे जाळून या.
त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात शेवटचा उपाय. दिवसभरात तुम्ही एवढे उपाय केले भरपूर झाले आणि शेवटची जी विधी आहे या उपायातली तर ती काय करायची, तर संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ सुरू होतं, जवळपास सूर्यास्तानंतर 1.5 तासाचा कालावधी किंवा मग सूर्यास्ताच्या पूर्वीचा 45 मिनिटाचा कालावधी आणि 45 मिनिटं झाल्यानंतरचा कालावधी हा प्रदोष काळ म्हणून मानला जातो. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये एक गाईच्या शेणाची किंवा मग ज्या काही शेणाच्या गोवऱ्या असतात तर त्यापैकी एक शेणाची गोवरी घ्यायची आहे आणि त्या गोवरीवर तुम्हाला तुपात भिजवलेल्या 5 वाती लावायच्या आहे. आणि या वाती प्रज्वलित केल्यानंतर हे जे भांडं असेल ते तुम्ही तुमच्या घराच्या छतावर ठेवू शकता. आणि तुम्हाला जर छतावर वगैरे ठेवणं शक्य नसेल, कारण बरेच जण भाड्याने राहत असतील, मग त्यांच्या घरावर डायरेक्ट लगेच छत असेल असं नाही, किंवा मग तिथे आपल्याला जाणं शक्य नसेल तर याही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही गोवरीवर ज्या काही 5 वाती लावलेल्या असतात तर ते जे भांडं आहे ते तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर जिथे मोकळी जागा आहे तिथे ठेवलं तरीसुद्धा चालेल. घराच्या बाहेर ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातच दक्षिण दिशेला या वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायला ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी ही जी राख असेल गोवऱ्यांची तयार झालेली, समजा गोवरी पूर्ण पेटली गेली नसेल तर ती गोवरीसुद्धा तुम्ही थोडंफार तूप वगैरे टाकून पूर्णपणे पेटवून द्या आणि त्याची जी राख असेल ती तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. महिलांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी अजून एक उपाय काय करू शकता, म्हणजे मी तुम्हाला आत्तापर्यंत जो काही पूजाविधी सांगितला तर तो महिलांनी केला तरीसुद्धा चालतो, पुरुषांनी केला तरीसुद्धा चालतो, पण सोमवती अमावस्येच्या निमित्ताने महिलांनी करण्याचा एक विधी सांगते, तर तो म्हणजे पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या दिवशी तुळशीला जे काही पाणी घालाल तर काय करायचं, तुम्हाला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूधसुद्धा टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्ही हाताने तो तांब्या धरून न ओतता त्या तांब्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, पाणी, दूध, काळे तीळ, तर ओंजळीने तुम्ही हे पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं आहे. आणि तेव्हासुद्धा तुम्हाला तुमच्या पितरांकडे हीच प्रार्थना करायची आहे की पितरांनो, तुम्ही जर आमच्यावर नाराज असाल तर तुमची सेवा आम्ही यासाठीच करत आहोत, आमची जी काही चूकभूल होत असेल तर ती तुम्ही पदरात घ्या, आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खरंच खूप गरज आहे. तर या पद्धतीने किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणत म्हणत ती प्रार्थना करू शकता. त्यानंतर जागा असेल तर तुम्ही तिथेच तुळशीला एक प्रदक्षिणा मारा आणि तुळशीपाशी जर प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती, जसं आपण घाली लोटांगण वंदिन चरण हे म्हणताना कशी स्वतःभोवतीच प्रदक्षिणा मारतो त्या पद्धतीने प्रदक्षिणा मारली तरीसुद्धा चालतं. तर महिलांसाठी म्हणजे बऱ्याच वेळा असं महिलाही विचारतात की महिलांना जर पितृदोष असेल किंवा मग पितृदोष घालवण्यासाठी महिलांनी कोणता खास उपाय करावा, तर हा उपाय अगदी सर्वोत्तम आहे, तो तुम्ही नक्की करा. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही सर्वोत्तम उपाय सांगितले. तर जे उपाय सांगितले त्याचा पूर्ण विधी जसा सांगितलेला आहे त्याच पद्धतीने करा. सुरुवातीला तुम्हाला जायचं आहे पिंपळ वृक्षाखाली आणि त्यानंतर पुढचे जे विधी आहेत ते सुद्धा स्टेप बाय स्टेप करायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी समजल्या नसतील तर त्याही तुम्ही कमेंट्सद्वारे विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तो उपाय जोपर्यंत पूर्ण होत नाही किंवा त्याचं फळ दिसायला थोडाफार का होईना कालावधी लागतो, तूप खाल्ल्याने लगेच काही रूप येत नाही. त्यामुळे म्हणजे एक व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करू शकता, पण त्या दिवशी तुम्ही काय उपाय केला हे शक्यतो गुप्त ठेवा, कारण कोणत्याही गोष्टीची जेव्हा आपण वाच्यता करतो तर तो उपाय किंवा ती गोष्ट फेल जाण्याची किंवा मग त्यामध्ये आपल्याला यश न मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हा एक नियम तुम्ही पाळलात तर बरं होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कालच आपले 500K म्हणजे 5 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, तर हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे. त्यामुळे तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य आपल्या चॅनलच्या पाठीमागे कायम राहू द्या. मी नेहमीच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असते आणि तो कायम चालूही ठेवील. तर खूप खूप धन्यवाद तुमचे आणि आजचा व्हिडिओसुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून बघितला त्यासाठी सुद्धा आभार.